शुभ सकाळ मित्रांनो. आजचा गावचा दिवस तिसरा माझा आणि काल पालखी येऊन गेली आणि आज परतीचा प्रवास आहे. आज मुंबईला निघायचं आहे दुपारी. दुपारी म्हणजे ज्या गाडीने भेटेल त्या गाडीने, कारण की रिझर्वेशन नाही, ट्रेन आहे नाहीतर ST, दोघांमधल्या एकाने निघणार आहे. तर थोड्या वेळाने निघू, 2-3 तासांनी निघणार आहे आणि ऊन पण भरपूर झालं आहे. चला मग पुढे जाऊया, दाखवतो. आंबे काही जास्त लागले नाही हवी, कमी आहेत. बघू मेमध्ये आल्यानंतर किती अजून होत आहेत. लहान आहेत, लहान आहेत, कुठे कुठेच लागलेत. आणि हा पाठी पुरा रान आहे, जंगल आहे पुरा त्या साईडला. तिकडे पुढे भात शेती होते आणि वरती आपण काल गेलेलो, आमचे जुने घर आहेत, म्हणजे मूळ घर आहे वरती, तिकडे वरती साईडला मूळ घर आहे आमचं. त्याच्या 5 घर आहेत आणि इथे आता नवीन 3 घरं झालेत वरच्या साईडला, ते दिसतंय ना, तिथे 3 घरं झालेत वरती. त्यामुळे पालखी पण यायला उशीर होतो आमच्याकडे, संध्याकाळ होते. काल तर 8 वाजले, 8 वाजता पालखी आली आणि लाईट पण गेलेली. पालखी आली त्यावर त्या 5 मिनटं अगोदर लाईट आली, तर बरं आलं. आणि परत आमच्याकडनं पालखी निघून गेली खालच्या घरात, म्हणजे खाली 5 किल्यांचं घर आहे तिथे गेली आणि परत लाईट गेली. परत 15-20 मिनिटांनी लाईट आली, पण नंतर नाही गेली. चुलीवर गावाला आलं तर चुलीवरचं जेवण खूप छान वाटतं आणि चुलीवरचं जेवण खायला पण बरं वाटतं आणि गावचं पाणी पण टेस्टी असतं. आणि काय <clears throat> 2 दिवस तर काय जास्त काय केलं नाही, कारण की साधंच जेवण होतं. काल रविवार होता म्हणून साधंच जेवण, पालखी घरी येणार होते म्हणून साधंच आम्ही जेवण केलं. हा बघा आपण आता उठून आलाय.
Good morning.
कसं वाटतं 2 दिवस राहून?
दाखवतो. मस्त मन प्रसन्न झालंय. आता परत कामाची सुरुवात करायला काय हरकत नाही.
असं नाही वाटत अजून खूप
अजून खूप दिवस राहावं अशी इच्छा वाटते, पण काम कॉलेजमुळे राहता येत नाही.
गावाला आलं तसं जाऊसं वाटतच नाही कधी. असं वाटतं अजून 2-3 दिवस राहावं, पण काय करणार, जायला लागणार, उद्या कामाला जायला लागणार आहे. एक दिवसाची सुट्टीच काढून आलेलो, आता बघू.
निघायचं आहे दुपारी, आज परतीचा प्रवास आहे पुरा. तर बुकिंग नाही आमची, काय नाही, तर <clears throat> कशाने जायचं ते माहिती नाही. आता बघू ट्रेननी ना ते एसटीन दोघं जे भेटेल त्याने आम्ही निघणार आहे. नाश्ता केला?
नाही, करायचं बाकी आहे.
आता नाश्ता आमचा करायचा आहे.
नाश्ता करू आणि खालची अजून खाली जागा आहे ती पण दाखवू थोड्या वेळात.
तोतापुरी झाड आहे, ते थोडं कैऱ्या लागलेत, तर हा बोलतो पाहिजेत मला, म्हणून बघूया मोठे मोठे असतील ते काढूया आपण.
तोतापुरीचं झाड आहे खाली थोडी.
चला मग नाश्ता करून घेतो, तुम्ही पण ह्या नाश्ता करायला. आता चाललो आपण तोतापुरीची कैऱ्या काढायला. ही जागा आमचीच आहे सर्व. इकडून खाली
काल मी हे लावलंच ना, लास्टला लावलं एकदम सर्व.
कुठे आलेला खाली तू काल?
अरे पहिल्याच दिवशी आलो, 5 फेऱ्या खालीच, 5 ते 6 फेऱ्या.
असते लागेल.
बैलांनी हैराण करून टाकलेलं.
हे कशाला बांध माहिती आहे ना, की गुरं बिरं जाऊ नये म्हणून दाव लावला जातो. दोन लाकडांच्या मध्ये बांबू टाकतात बघा, वासे छोटे. हा आमचा आंब्या झाड सुकला, पाणी नाही म्हणून. आणि नारळ झाड आहेत आमचे, खूप जुने लावलेले हे सर्व. हे बघा, तर पाणी नव्हतं म्हणून ते वाढ नव्हते, आता तर वाढलेत. आणि इथे आम्ही भुईमुग केले शेंगा, हे बघा. आणि तूर लावले, तुरीची डाळ, हे बघा. तर खाली जाऊया जरा, पप्पा पण खाली गेलेत.
दादा इथे भोपळा आहे बघ.
भोपळ्याचे आहे ना, भोपळ्याचे. कुठे भोपळा लागले? हा बघा भोपळा लागला, भोपळा. मका आहे ना, कधी लावलेलं मक्याचं साईडला? भुईमुगचं का पण? भुईमुगची फुलं बघा, हे बघा धरलेत ना शेंगा.
ठीक आहे मग.
चांगलं आहे, भरलेलं आहे. हे बघा,
पिशवीत घे सोनू, पिशवीत घे.
चांगलं भरलेलं आहे. आहेत ते जास्त का मोठं नाही आलं, लहान लहानच आहे.
पाणी नाही देत ना, पाणी पण नाही.
पाणी पाहिजे जास्त, पाणी पाहिजे. हे तुरीची आमची झाडं, तुरी शेंगा आहे बघा, तुरीची शेंगा.
पाणी
हे शेंगा तुरीच्या आतमध्ये पण आहेत कुठे कुठे. हा हे बघा,
टाइम नाही थोडी काढायला.
टाईम नाही ना. इथे पण आहे. हे बघा, भुईमुगचं केलं आहे बघा.
हे काय आहे? हे बघ, गरम करतात ते आहे ना.
किती गुंठ्यात पप्पा केले हे? किती गुंठे, किती गुंठ्यात केले?
हां, काय बघ, 8 गुंठे असेल, 8 गुंठे.
8 गुंठ्यात केले ना. पाणी भरपूर लागतं भुईमुगाला. हे बघा तुरी बघा.
काढायला पहिली काढलेली आहे 10 किलो.
10 किलो काढले पहिली, आता ही थोडीशी राहिली आहे मागून.
ही गरम, ही बॉईल करून खातात ना?
हा, ते आपण याला पोपटीला पण हीच वापरतात ना.
पोपटीला वापरतात.
पोपटीला पण ही गावठी आपली गावातलीच वापरतात.
ही पण भाजी आहे, पोकळी भाजी करतात. ही भाजी आहे, ही पोकळा बोलतात, पोकळा.
कुठली ही आली? पोकळा, पोकळा बोलतात का?
हा,
म्हणजे ह्या भाजीला पोकळा बोलतात. म्हणजे ही ह्याची पण भाजी केली जाते.
हा बघा, इथे पण आहे बाप्पा मका.
मला माहिती नाही, पप्पांनी सांगितलं. ते गावी आल्यानंतर सर्व प्रकारची भाजी भेटते, फक्त करता आली पाहिजे. आणि स्वतः गेलं तर बाहेरनं आणायची, बाजारात आणायची गरज नाही. पण गावचे लोक आता सध्या तर कडधान्यच जास्त खातात. अशा भाज्या लावायला क्वचितच लोक आहेत की शेती करतात, भाज्या करतात. तर बहुतेक तर कडधान्यच जास्त खातात बाहेरचा.
हे दादा ते बघ,
काय भुईमुग काढला? आहेत शेंगा लागलेत ना.
ठीक आहे.
ही दुखते इकडे नको.
आहे दाणा चांगला मोठा आहे.
काल पालखी घेतली ना.
चांगलं आहे. हे पाणी जाण्यासाठी गावठी जुगाड. म्हणजे वरतून पाणी सोडलं तर ह्या पाईपातून असा इथे येऊन पुऱ्या ह्या शेताला लागणार, भुईमुगाला. चला यात वरती ऊन पण लागतंय भरपूर. बघा पाईप बघा इथून असा तो बघा तिथं तिकडे तिथपर्यंत गेलाय, तिकडे गेलाय.
हा हा दिसता काय रे?
आता आपण आलो तोतापुरीची इथे. लहान लहान आहे तो अजून भरपूर.
कोण आलं इकडे खाली? इकडे बैल आहे काय रे खाली?
नाही. पकड.
ते कसं पण
पप्पा वरती चढतात झाडाला, झाडावर.
तो मोठा काढून टाक ना.
कोणता?
हा बघा तोतापुरी आंबा.
छोट्याच्या बाजूला दोन मोठे आहेत.
हे ना नाही, लहान आहेत रे.
हा यार यांचे फोटो काढ ना घडाघडांचे.
जर बघितलं ना खाली आहे ते.
हा काय, चला ठीक आहे. हे बघा केवढ्या पिशवी भरून आणलेत. चला चला आता बांबू लावूया आपण. थांब एक मिनिट.
लागला.
चला, हा रस्ता वाढवला आमच्या जमिनीचा इथून, हा पुरा इथून ते इथून, कारण की इथं पुढे डॅम बनतोय.
पण
हा जरा रस्ता वाढवला कारण मोठे मोठे डंपर जातात. मधमधचं मोहा आहे वरती झाडावरती, तर काढण्यासाठी वरती चढलेत. भेटलाय मोहा, शोधत होतो मागाशी, आता दिसलाय, तर काढतायत तेव्हा दाखवतो. आंबे पडतायत, आंबे पडतायत. ओ हो हो, बघा किती आंबे पडलेत. आता घ्यायला लागतं.
परत येऊन काय आणलं होती. कुठे पडली ती
कोयती खाली पडली?
मोठी पकडी पडली ना खाली,
हा हा ते घेतो.
घेतली
नाही घेतो घेतो खाली जाऊन असती द्या.
अर्धा पण तुटला ना झाडात ना.
काय बोलताय? हा
पडे पडेल खाली.
आ हा बघा मोहा मध फुटला.
कुठला अर्धा अर्धा तुटला.
हा बघा मोहा पुरा मध आहे याच्यात. आणि इथे खाली लागलेत कैऱ्या,
तर माझ्या काय रे
कलमाच्या कैऱ्यात आपल्या. आणि हा मोहा मध पडते बघा, हे बघा मध पडते. ते राहून दे, राहून दे, ते काढा, सुरीन काढा, साईडला
असंच काढ, असंच काढ.
सुरून काढा. मधमाशे बघा, हे बघा, हे बघा असं चाटतोय मध. हा प्युअर मध. आणि ते मुंबईला भेटतात ना बाटलीत, ते मिक्सवाले, मिक्स केलेले मुंबईला भेटतात ना, ते गुळ टाकून मिक्स केलेले. आणि हा काढलाय तो बाबांच्या पप्पांनी, तो प्युअर मध आहे. हा ओरिजिनल मध आहे.
हा ओरिजिनल.
आई बोलते ओरिजिनल मध आहे, प्युअर ओरिजिनल मध. हा गावठी, गावठी पण भेटत नाही कुठे. आता आपल्या झाडावर होतं म्हणून भेटलं. अजून एक आहे या इथे कुठे या झाडावरती आंब्याच्या, तिथं माहिती नाही आता कोणाचं सांगू काढायला, नंतर सांगतील बाप्पा. हातावरती आली. आणि हा पोळा ठेव इथे,
ते ते वेगळं होतं.
त्यात ठेव का इथे?
अर्धी गेली मध ना.
हे ना
तर एक भाग पण हा इकडचा भाग गेला ना पुढून.
खाली पडला काय?
नाही, फांदी अडकली ना, काय करणार अडकल्यावर?
हा हा
बाहेर येत नव्हती, निघत नव्हती ना.
हे बघा प्युअर,
त्यात पुढे त्याला आंबे होते परत ना.
प्युअर मध. हे बघा, शुद्ध मध एकदम. थोडी भेटली मध, भरपूर आहे.
पडली ना
पडली म्हणून अजून असते ना.
तर पडली एक साईडनं अडकली ना. भरपूर सांडली.
पकडी असतात, त्यात अंडी असतात. त्याच्या बघा मधमाशी मासे आहेत, छोट्या मासे.
माशी माशा, छोट्या माश्या असतात,
हा, आणि याच्यात छोटे छोटे अंडी असतात बघा, सफेद आहेत ना ते अंडी असतात.
त्याच्या माश्या तयार होतात.
म्हणजे मासे तयार होतात. हे बघा,
ती काढत चला बसा रे, चला.
चला
हा चला.
चला ठीक आहे, चला चला चला
हा जा.
नको माझे नको.
हे मे मध्ये ये हा.
हा या मे मध्ये नको. अरे कशाला बघूया.
चला. पळतीचा पाऊस चालू आला आमचा. आता निघतो आम्ही घरातून. चला मग का, चल आई, चल
हा चल.
चल काळजी घ्या. बसा बसा बसा.
इकडे येते.
चला बघू झटकन. बस बसा एकदम झटकन.
जा
चल आई. हा
हाय चल.
जा जा.
आपण थोडं पाच बारकी आहे.
कॅप्टनवाला असे असे करतो.
ते असे असे करतात ते दोन कट एक असा, त्यामध्ये अशी अशी
हा. हा. काय करतो?
जातो सकाळ सकाळी वर. मी उठतो ना ते जातो सारखा.
हा. नाही, बिचारा उशी बिशी आहे तिथे, नाही असं नाही.
कशासाठी जातो काय माहिती.
बरोबर ना?
हा?
तिथे गाडी भेटल्या फोन करा.
थांबा थांबा काका.
हा.
चला.
राहिलं.
माझा माझा पकडते.
बारक्या.
बारके माझा म्हणलं ना वाट्या
जाऊया आपण, आल्या जाऊया.
जा बाय. हा, हा, जा.
हा चला चला पप्पा. हा चला पप्पा.
तिकडे जाणार.
तिथे जाणार आता उन्हाळ्यात ते लोक सोडतातच म्हैशी गुरु.
पेंडा नाही रे दादा, शेती कमी आहे, पेंडा नाही खायला.
चल चले अमिष.
पेंडा नाही खायला.
हो, शिरवा बाजारपेठेत आलो आता. ते निघूया, कोणती गाडी भेटते बघूया चिपळूणला जायला. निघूया इथून. चला, डमडममध्ये बसलोय आता आम्ही, निघूया. आता डमडममधून आम्ही उतरलोय आणि चाललोय ST स्टँडला, चिपळूण ST स्टँडला. बघूया कोणती ST भेटते आम्हाला. चला बघूया, ते विचारायला लागेल चौकशी कक्षात. मुंबईला जायला गाडी
हो.
सर्व फुलात कुठलीच नाही सुटणार एक्स्ट्रा, जादा गाडी नाही कोणती. अरे आता चिपळूण स्टेशनला आलोय. मांडवी सावंतवाडी निघून गेली, पण खूपच गर्दी होती. आणि आता मेमोची वाट बघतोय, मेमोला थांबलोय. मेमो येईल एवढ्यात, गर्दी पण भरपूरच आहे. 3 वाजता येईल, 3:15 3:30 पर्यंत. पण निघूया मेमोनी. आज आता तुम्हाला मेमोचा प्रवास दाखवतो. ते पब्लिक आहे आणि अर्धे या साईडला पब्लिक आहेत उभे आहेत इकडे. ते ऊन आहे म्हणून आतमध्ये थांबलेत, नंतर पब्लिक आहे. आमच्या इथे सोनू थांबलाय. सावंतवाडीला भरपूर गर्दी होती, बघून घाबरला, बोलतो राहून दे आपण मेमोला जाऊया. ऊनच प्रचंड आहे. मेमो ट्रेन आली आमची, 3:15ला आली बरोबर, 3:15.
सीट पण बसायला भेटले आम्हाला, विंडो सीट. हे बघा, हे सोनू, हे विंडो सीट आहे.
तू बरोबर बोलला रे.
चिपळूण गाडी सुटली. चला निघालो आता चिपळूणवरनं. अंजनी स्टेशनवरनं आता सुटली ट्रेन. चला सर्व स्टेशन घेत जाणार आहे मोमो जनरल. खेड आला. गर्दी बघा काय खेडला मोमोला. खेडला गर्दी बघा काय झाली, बापरे. खेडला गर्दी बघा किती झाली. आणि खेडवरनं ट्रेन सुटली आता. करंजाणी आले आता. करंजाणी आता थांबलो कोलाडला. कोलाड रेल्वे स्टेशन क्रॉसिंगला थांबले वाटतं ना गाडी, क्रॉसिंगला थांबले.
गेले 15 मिनिटं.
10 मिनटं होऊन गेलेत. बोला क्रॉस कुठली गाडी जाते काय माहिती. गर्दी बघ काय बाप. भेल चायनीज भेल, चायनीज भेल, चायनीज भेल बघितलं, चायनीज भेल बोललो तर चायनीज भेल बोललेला.
चला आणि मंचुरियन आणि चायनीज.
फुल लोकल ट्रेन सारखंच आहे ना एकदम. पहिल्यांदा प्रवास केला ना?
फुल लोकल ट्रेन आहे. पहिल्यांदा प्रवास, पहिल्यांदा प्रवास.
हा पहिल्यांदा प्रवास केला ना, पहिल्यांदा प्रवास आहे. हा बऱ्यापैकी बरा आहे. बरं आलं तेव्हा मानवी सावंतवाडी, दिवा सावंतवाडीला नाही गेली.
हालत झाली असते तिकडे.
आणि आता मांडवी पण नंतर क्रॉसिंगला गेली, फुल झाली आहे.
चांगला प्रवास आहे अजून, बघू किती वाजता पोहोचवते पनवेलला. आता रोह्याला थांबले गाडी, बघू किती मिनटं थांबते. क्रॉसिंगला थांबले की काय माहीत नाही, पण बघू. वाजले 6:30 होऊन गेलेत. आताच पनवेलला उतरलोय. गाडी खूप लेट झाली, 9चा टायमिंग होता आणि 9:30 होऊन गेली. खूप कंटाळा आला आता. इथे पाठीच आहे मेमो, लोकांना निघतो, शिवडीला जातो, डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटतो. चला बाय. मित्रांनो, मी घरी आलो, फ्रेश झालो अर्ध्या तासापूर्वीच. आणि आज गावावरनं मुंबईकरता प्रवास होता, परतीचा प्रवास. तर खरं तर मी STने येणार होतो, पण ST डेपोला गेलो, पण ते ST सर्व फुल होते तिथे. तिथून मग मी डायरेक्ट चिपळूण रेल्वे स्टेशनला आलो. तिथे आल्यानंतर दिवा पॅसेंजर आली, पण एवढी गर्दी होती कारण की शिमग्यासाठी लोक आलेली, ती पुरा परतीचा प्रवास होता त्यांचा, त्यामुळे एवढी गर्दी होती ते पाऊल ठेवता येत नव्हतं. त्यानंतर मग पाठून त्या कळालं की मेमो गाडी आहे. तर मेमो गाडी आली 3:30ला, मग त्या गाडीत बसलो, बसायला भेटलं व्यवस्थित. प्रवास पण खूप छान झाला. फक्त प्रत्येक स्टेशन घेत येत होती, म्हणजे लोकल ट्रेन होती ती, प्रत्येक स्टेशन घेत होती, त्यामुळे उशीर झाला मला. आता 11:45 झालेत. <clears throat> हा प्रवास मला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मग, tata, bye bye, take care, शुभरात्री.